वालसावंगी येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत नाविन्यपूर्ण उपक्रम. दिनांक 2/4/2025 रोजी वालसावंगी, तालुका भोकरदन येथे एक दिवस गावकऱ्यांसोबतचा उपक्रम अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय वालसावंगी येथे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध शासन विभागाच्या योजनेची माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून गावाचे प्रथम नागरिक माननीय सरपंच शंकरभाऊ भुते, माननीय उपसरपंच फेरोज सौदागर तसेच सर्व ग्रामसभेचे सदस्य, तालुका भोकरदनचे माननीय गट शिक्षण अधिकारी माननीय सुरडकर साहेब, गट शिक्षण अधिकारी शहागडकर, शिक्षण विस्तार अधिकारी BL Bhadge व केंद्रीय शाळेचे केंद्रप्रमुख बिराडे सर तसेच इतर विभागाचे माननीय प्रमुख उपस्थित होते. सदर कार्यक्रमात शहागडकर यांनी शिक्षण विभागाच्या योजना, उपक्रम, नवीन शैक्षणिक धोरण, महाराष्ट्र निपुण कार्यक्रम तसेच शिष्यवृत्ती योजना व इतर योजनाविषयी सविस्तर माहिती देण्यात आली आहे. सदरील कार्यक्रमाचे निपुण महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करून जे विद्यार्थी उच्च स्तरावर आहेत त्यांचे या कार्यक्रमात चावडी वाचन घेण्यात आले आहेत. तसेच गुढीपाडवा प्रवेश आढावा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी प्रवेश वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. तसेच यावेळी जीप प्राथमिक शाळा मराठी तसेच जीप प्राथमिक शाळा उर्दू, जीप प्राथमिक शाळा भैरोबानगर यांनी सहभाग नोंदवलेला आहे. या प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष सुरेश बाबुराव काळे, उपाध्यक्ष राजू बोरमळे व सर्व सन्माननीय सदस्य यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत, अशी माहिती वालसावंगी येथील जीप प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शेवाळे सर यांनी बोलताना माहिती दिली आहे. News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas news, Jalna.
व अन्यच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, तर मी त्यांचा ग्रामपंचायत वालसावंगीतर्फे व ग्रामस्थांतर्फे त्यांचे या गावामध्ये स्वागत करतो. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षपद वालसावंगीचे सरपंच श्री शंकरमामा भुते यांनी स्वीकारावे. छोटेखानी सत्काराकडे या ठिकाणी वळणार आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भोकरदन पंचायत समितीचे
मांजर घरातील फरशी पुसून झाल्यावर आई दमून गेली. तिने.
हमारे मछलियाँ पकड़ने के तरीके भी सही थे, लेकिन हमने कभी वहाँ एक भी मछली नहीं पकड़ी.